हॅलो, नमस्कार मित्रांनो, A to Z Marathi and fun या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका मित्रांनो. स्वामी विवेकानंद यांच्याविषयी मी आत्मचरित्र सांगणार आहे, तरी हा व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. चला तर व्हिडिओला मग सुरुवात करूया. स्वामी विवेकानंद यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट मध्ये झाला. स्वामी विवेकानंदांचे नाव नरेंद्रनाथ हे होते. हे एक भारतीय संन्यासी आणि तत्वज्ञ होते. रामकृष्ण परमहंस यांचे ते शिष्य होते. ते पाश्चात्य गूढवादाने प्रभावी झाले. तसेच त्यांनी पाश्चात्य जगाला वेदांत आणि योगाच्या भारतीय दर्शनाचं शिक्षण व पद्धती यांचा परिचय करून देण्याची भूमिका त्यांनी निभावली. एकोणावीसव्या शतकात उत्तरार्धात हिंदू धर्माला प्रमुख जागतिक धर्माच्या दर्जात आणून आंतरधर्मीय जागरूकता वाढविण्याचे श्रेय विवेकानंदांना दिले जाते. भारतातील हिंदू सुधारणा चळवळीमध्ये ते प्रमुख होते. विवेकानंदांनी रामकृष्ण मठ आणि रामकृष्ण मिशनची स्थापना केली. माझ्या अमेरिकेच्या बहिणी आणि बंधूंनो या शब्दांनी सुरू झालेल्या त्यांच्या भाषणासाठी ते प्रसिद्ध आहेत, ज्यामध्ये त्यांनी अठराशे त्र्याण्णव मध्ये शिकागो येथील जागतिक धर्माच्या परिषदेत हिंदू धर्माचा परिचय दिला. विवेकानंद हे त्यांच्या समकालीन भारतातील सर्वात प्रभावशाली तत्त्वज्ञ आणि समाजसुधारकांपैकी एक होते. समकालीन हिंदू सुधारणा चळवळीमध्ये ते एक प्रमुख शक्ती होते आणि त्यांनी वसाहतवादी भारतातील राष्ट्र राष्ट्रवादाच्या संकल्पनेत योगदान दिले. आधुनिक भारतातील सर्वात प्रभावशाली व्यक्ती आणि देशभक्त संत म्हणून त्यांना आत्ता व्यापकपणे ओळखले जाते. त्यांचा जन्म भारतात राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. विवेकानंदजींचं बालपण उत्तर कोलकाता सिमलापल्ली येथे बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट मध्ये सोमवारी सकाळी सहा वाजून बत्तीस वाजता त्यांचा जन्म झाला. त्यांचे नाव नरेंद्र ठेवण्यात आले व वडील विश्वनाथ दत्त हे कोलकाता उच्च न्यायालयात वकील ॲटर्नी होते. ते सामाजिक आणि धार्मिक बाबतीत पुरोगामी विचारांचे आणि दयाळू स्व स्वभावाचे होते. वेद, उपनिषदे, रामायण, महाभारत, भगवद्गीता आदी धार्मिक साहित्यात त्यांना विशेष आवड होती. किशोरावस्थेपासूनच तो व्यायाम, खेळ आदी उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेई. त्यांना वाचन, व्यायाम, कुस्ती, मुष्टियुद्ध, पोहणे, होडी वल्हवणे, घोडेस्वारी, लाठीयुद्ध, गायन आणि वादन इत्यादी छंद होते. स्वामी विवेकानंद यांचे शिक्षण. नरेंद्रनाथांनी आपल्या घरीच शिक्षणाची सुरुवात केली होती. नंतर त्यांनी अठराशे एकाहत्तर साली ईश ईश्वरचंद्र विद्यासागर यांच्या मेट्रोपॉलिटन इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेतला आणि ते अठराशे एकोणऐंशीमध्ये प्रेसिडेन्सी कॉलेजची प्रवेशपरीक्षा उत्तीर्ण झाले. काही दिवस याच संस्थेत राहिल्यानंतर पुढे त्यांनी जनरल असेंब्लीज इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेतला. येथे त्यांनी तर्कशास्त्र, पाश्चात्य तत्त्वज्ञान आणि युरोपचा इतिहास यांचा अभ्यास केला. अठराशे एक्क्याऐंशी साली ते फाईन आर्ट्सची आणि अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये बी एची परीक्षा उत्तीर्ण झाले. नरेंद्रनाथांनी David Hume, Immanuel Kant, Gottlob Fichte, Baruch Spinoza, George Hegel, Arthur Schopenhauer, Auguste Comte, Herbert Spencer, John Stuart Mill आणि चार्ल्स डार्विन इत्यादी विचारांच्या लेखनाचा अभ्यास केला होता. हर्बर्ट स्पेन्सरच्या उत्क्रांतीने ते प्रभावित झाले होते. गुरुदास चट्टोपाध्याय या बंगाली प्रकाशकासाठी त्यांनी स्पेन्सरच्या एज्युकेशन या पुस्तकाचा अनुवाद केला होता. काही काळ त्यांनी स्पेन्सर यांच्याशी संपर्कही स्थापन केला होता. पाश्चात्य तत्त्वज्ञानाच्या अभ्यासासोबत त्यांनी प्राचीन संस्कृत आणि बंगाली ग्रंथांचाही गाढ अभ्यास केला होता. त्यांच्या प्राध्यापकांच्या मते नरेंद्र एक प्रतिभावान विद्यार्थी होते. एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये ते जेथे शिकले त्या स्कॉटिश चर्च कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर विल्यम हेस्टी यांनी म्हटले आहे की, नरेंद्र खरोखरच बुद्धिमान आहे. मी खूप फिरलो, जग पाहिले, परंतु त्याच्यासारखी प्रतिभा आणि बुद्धी बुद्धिसामर्थ्य असलेला मुलगा अगदी जर्मन विद्यापीठातल्या तत्त्वज्ञानाच्या विद्यार्थ्यांमध्येही मला बघायला मिळाला नाही. त्यांना श्रुतिधारा म्हटले जात असे. एवढ्या तरुण मुलाने एवढे वाचले असेल असे मला वाटले नव्हते, असे महेंद्रलाल सरकारांनी त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर म्हटले होते. गुरु रामकृष्ण यांची भेट. कोलकात्यात शिमला नामक मोहल्ल्यात सुरेंद्रनाथ मित्र यांनी रामकृष्ण परमहंस यांना आपल्या घरी एका समारंभासाठी बोलावले होते. त्यावेळी कुणी चांगला गायक न मिळू शकल्याने त्यांनी आपल्या शेजारी राहणाऱ्या नरेंद्रला बोलावून आणले. इसवी सन अठराशे एक्क्याऐंशीच्या नोव्हेंबर महिन्यात श्री रामकृष्ण पहिल्यांदाच नरेंद्रला भेटले आणि त्यांचे गायन ऐकून ते संतुष्ट झाले. त्यांनी त्याला दक्षिणेश्वर येथे येण्याचे आमंत्रण दिले. सूक्ष्म योगदानाच्या सहाय्याने श्री रामकृष्ण नरेंद्रनाथांचा महिमामय अतिउज्ज्वल भावी काल पाहू शकले होते. म्हणूनच ते नरेंद्राकडे आकृष्ट झाले होते असे दिसून येते. स्वामी विवेकानंदजींचा धर्मप्रसार. रामकृष्ण मठाची स्थापना. श्री रामकृष्णांच्या महासमाधीनंतर स्वामी विवेकानंदजी यांनी आपले एक गुरुबंधू तारकनाथ यांच्या मदतीने कोलकात्याजवळील वराहनगर या भागात एका पडक्या इमारतीत मठाची स्थापना केली.
तत्पूर्वी त्या जागेत भुतांचा वावर आहे असा लोकप्रवाद होता. विवेकानंदजींनी रामकृष्णांनी वापरलेल्या वस्तू आणि त्यांच्या भस्मास्थितीचा कलश त्या ठिकाणी नेऊन ठेवला आणि त्यांचे भक्त तेथे येऊ लागले. रामकृष्ण यांच्या समाधीनंतर स्वामी विवेकानंद भारत भ्रमण करण्यास बाहेर पडले. अखेरीस ते कन्याकुमारी या भारताच्या दक्षिण टोकाला जाऊन पोहोचले. तेव्हा त्यांनी समुद्रात उडी मारली आणि शिलाखंडावर जाऊन ध्यानात बसले. त्यावेळी भारतातील दैन्य पाहून त्यांचे कासावीस झालेले मन अधिकच हळवे झाले. भारताच्या कल्याणासाठी, ते तेथील जनतेच्या उद्धारासाठी आयुष्य समर्पित करणे आणि त्यासाठी या मातृभूमीचा सेवक बनून झटणे असा दृढ संकल्प स्वामीजींनी केला. उद्देश वेदांत विचार जगभरातील पोच जगभरात पोहोचविणे आणि माणसातील सुप्त मनुष्यत्व जागे करणे यासाठी त्यांनी भारताच्या सीमा ओलांडून पाश्चिमात्य जगात जाण्याचेही ठरवले. सप्टेंबर अकरा अठराशे त्र्याण्णवमध्ये अमेरिकेतील शिकागो शहरातील शिकागो आर्ट इन्स्टिट्यूट येथे सर्वधर्मीय परिषद भरली होती. त्या सभेला विवेकानंद गेले. तेथे त्यांनी अमेरिकेतील माझ्या बंधू आणि भगिनींनो अशी भाषणास सुरुवात केली आणि सभेसाठी जमलेल्या सुमारे सात हजार लोकांनी टाळ्यांचा कडकडाट केला, जो दोन मिनिटे अखंड चालू होता. जिने जगाला सहिष्णुता आणि वैश्विकतेचा स्वीकार करण्याची शिकवण दिली आहे, अशा सर्वात प्राचीन असणाऱ्या संन्याशांच्या वैदिक परंपरेच्या वतीने मी जगातील नम नवनिर्मित राष्ट्राचे स्वागत करतो, या शब्दात त्यांनी आपले व्याख्यान पुढे चालू केले. ह्या परिषदेत विवेकानंदांनी सनातन धर्माचे प्रतिनिधित्व करताना वेदांतावर व भारतीय संस्कृतीवर व्याख्यान दिले. जगातील सर्व धर्माचे सारतत्व एकच आहे असे प्रतिपादन त्यांनी केले. त्यांनी फारच सुंदर वक्तृत्व करून अमेरिकेत अमेरिकन नागरिकांची मने जिंकली. आपल्या अल्पशा व्याख्यानातून जणू त्यांनी विश्वधर्म परिषदेचे प्राणतत्वच विशद केले. काही दिवसांतच त्यां आपल्या विचारांनी त्यांनी अमेरिकेतील वृत्तपत्रांचे लक्ष वेधून घेतले. या वृत्तपत्रांनी स्वामींचे वर्णन भारतातून आलेल्या एक वादळी व्यक्तिमत्वाचा संन्यासी असे केले. न्यूयॉर्क क्रिटिक ने यांच्याबद्दल लिहिले आहे की, ते दैवी कर्तृत्वाचे धनी तर आहेतच, परंतु त्यांचे धीरगंभीर उद्गार देखील त्यांच्या काषाय वस्त्रात शोभून दिसणाऱ्या तेजस्वी मुखमंडलातून कमी काही कमी आकर्षक नाही. वेदांत आणि योग या विषयांवर त्यांनी अमेरिका, इंग्लंड आणि इतर काही युरोपीय देशांमध्ये जाहीर तसेच खाजगी व्याख्याने दिली. अमेरिका आणि इंग्लंड देशामध्ये त्यांनी वेदांत सोसायटी स्थापली. स्वामी विवेकानंद यांचे तत्वविचार आणि शिकवण. स्वामी हे तत्त्वज्ञानाच्या वेदांत शाखेचे पुरस्कर्ते होते. आद्य शंकराचार्य यांच्या विचारांनी पुढे विचारांना पुढे नेत त्यांनी हे तत्त्वज्ञान प्रतिपादित केले. त्यांच्या मते सर्व प्राणीमात्र शिवाचे अंश आहेत. त्यामुळेच शिवभावे जीवसेवा ही रामकृष्ण यांचे वचन त्यांनी शिरोधार्य मानले. प्रत्येक जीव हा मूळ रूपातच ईश्वरी दैवी आहे. अंतर्गत आणि बाह्य स्वभावावर नियंत्रण मिळवून त्यांच्यातील दैवी अंशास जागृत करणे हे आपले ध्येय आहे. कर्म किंवा पूजा किंवा मानसिक नियंत्रण किंवा तत्त्वज्ञान यापैकी एक किंवा अनेक मार्गाचा उपयोग करून मुक्ती मिळविली पाहिजे. उठा, जागे व्हा आणि आपले ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका. दरिद्री नारायण हा शब्द विवेकानंदांनी जगाला दिला. स्वामी विवेकानंद यांचे देवनागरी लिप्यंतरण. बहुरूपे समुखे तोमार छाडी, कोथाय खुंजिछो ईश्वर, जीवे प्रेम करे जेई जन, सेई जन सेविच्छे ईश्वर. याचा अर्थ, ईश्वर अनेक रूपाने तुझ्या समोर उभा आहे, ते सोडून तू कुठे ईश्वराला शोधतोस? जे कोणी प्राणीमात्रांवर प्रेम करतात तेच ईश्वराची खरी सेवा करतात. भारतावर व जगावर विवेकानंदजींचा प्रभाव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहरूचे पी ए एम ओ मथानी यांना म्हटले होते की अलीकडच्या शतकात भारताने निर्माण केलेला सर्वात मोठा माणूस म्हणजे विवेकानंद आहेत, गांधी नव्हे. सुभाषचंद्र बोस म्हणाले होते, जोपर्यंत बंगालचा संबंध आहे, आम्ही विवेकानंदांना आधुनिक राष्ट्रीय चळवळीचे आध्यात्मिक पिता म्हणू शकतो. मानवी जीवनावर स्वामीजींच्या एकूण झालेल्या प्रभावाची खालीलप्रमाणे वर्गवारी करता येईल. पहिली, त्यांनी वेदांताकडे पाहण्याची नवी दृष्टी दिली. निस्वार्थी मानवपणा हाच खरा धर्म होय असे त्यांनी आग्रहपूर्वक प्रतिपादन केले. तिसरी, भारतातील राष्ट्रीय चळवळी, आध्यात्मिक चळवळी व इतर सामाजिक सेवाकार्य या सगळ्यांच्या मागे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या स्वामीजींची प्रेरणा होती व आहे. स्वामीजींचा एक विचार हिंदीमधून. जो तुम सोचते हो वो हो जाओगे. यदि तुम खुद को कमजोर सोचते हो तुम कमजोर हो जाओगे. अगर खुद को ताकतवर सोचते हो तुम ताकतवर हो जाओगे. स्वामीजींचा एक मराठीमधून विचार. दिवसभरातून एकदा तरी स्वतःशी संवाद साधा, नाहीतर तुम्ही जगातील एका चांगल्या व्यक्तीला भेटण्याची संधी गमवाल. अशा थोर विचारवंतांचा मृत्यू चार जुलै एकोणीसशे दोन मध्ये त्यांचं वय एकोणचाळीस असताना बेलूर मठ येथे झाला.
अशा पद्धतीने मी स्वामी विवेकानंदजी यांचं थोडक्यात आत्मचरित्र सांगण्याचा प्रयत्न केला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.